महाराष्ट्रातील सर्वात उंच साल्हेर किल्ला आणि सर्वात उंच शिखर कळसुबाई सर करणारा तो सर्वात लहान मुलगा ठरला.
This is the energy level.
Mummy, कुठे जायची? इथे जायची इथं.
शाबास राय, शाबास.
उंच किल्ले आणि शिखर विविध व्यक्तींनी सर केल्याची वार्ता आतापर्यंत आपण ऐकली, वाचली असेल. हा आहे रायाजी सुधीर घारे, वय 2 वर्ष 10 महिने. मावळातील ओझर्डे हे त्याचं गाव. त्यामुळे किल्ले आणि त्याविषयी त्याला जन्मतः बाळकडू मिळालेले. सर्वात लहान वयात महाराष्ट्रातील सर्वात उंच साल्हेर किल्ला आणि सर्वात उंच शिखर कळसुबाई सर करणारा तो सर्वात लहान मुलगा ठरला. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात जन्म झाला. जगायला आणि काय कारण हवं? या पावनभूमीत जन्म घेऊन आपण आपलं पूर्ण जगणंच सार्थक झालंय. हीच बाब लक्षात घेऊन अनेक आई वडील आपल्या मुलांना लहानपणापासूनच शिवरायांच्या सुवर्ण इतिहासाचं बाळकडू देतात. समुद्रकिनारी निवांत बसून सूर्योदय आणि सूर्यास्त पाहण्याच्या या काळात अनेक पालक आपल्या पाल्यांना पराक्रमाने आजही धगधगणाऱ्या त्या गड किल्ल्यांच्या भिंतीचा सहवास देतात. तेही आजच्या अशा परिस्थितीत ज्यात मुलांच्या हातातून मोबाईल काढून घेणं म्हणजे आई वडिलांसाठी मोठा टास्क असतो. त्यामुळे 2 वर्षांच्या रायाजीचं तर खरोखर कौतुक आहे. दोनही किल्ले अवघ्या 15 दिवसांमध्ये सर करणारा तो एकमेव लहान बालक ठरला. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद करण्यात येणार असून त्याची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यासाठी लवकरच नोंद होणार असल्याची माहिती त्याचे वडील सुधीर घारे यांनी दिली. साल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील साल्हेरवाडी गावाच्या पायथ्याशी गुजरात हद्दीवर सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे. त्याची उंची 1576 मीटर आहे. 11 जानेवारीला सकाळी 7:46 रायाजीने किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सरदार सूर्याजी काकडे यांचे दर्शन घेऊन मोहिमेला सुरुवात केली. 12 वाजून 5 मिनिटांनी किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी असलेल्या भगवान परशुराम मंदिराचे त्यांनी दर्शन घेतले. साल्हेर ही मोहीम त्याने 4 तास 20 मिनिटात पूर्ण केली. तसेच 27 जानेवारीला रायाजीने महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई, जे महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते, तेही सर केले.
27 जानेवारी रोजी रायाजीने कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असलेल्या बारी या गावातील जहागीरदार वाडीतून शिखराकडे प्रवास सुरू केला. पहाटे 4:20 पायथ्याशी असलेल्या कळसुबाई कमानीपासून त्याने मोहिमेला सुरुवात केली आणि सकाळी 8:23 त्याने महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाई या शिखरावरील कळसुबाई मंदिराचे दर्शन घेतले. या मोहिमेसाठी त्याला 4 तास एवढा वेळ लागला. या सर्व मोहिमेत रायाजीला आई-वडील व कुटुंबातील इतर सदस्य यांनी मार्गदर्शन केले. तर या चिमुकल्या रायाजीच्या अद्भुत साहसाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्ञानेश्वर भंडारेसह शगुफ्ता शेख, Lokmat.com, Pune.